आज दिनांक दोन मार्च दोन हजार पंचवीस नाशिक येथील काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह पंच्याण्णव वर्धापन दिनानिमित्त डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि सर्व सत्याग्रहींना विनम्र अभिवादन. काळाराम मंदिर सत्याग्रह हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली दोन मार्च इसवी सन एकोणीसशे तीस रोजी महाराष्ट्राच्या नाशिक शहरातील अस्पृश्यांचा काळाराम मंदिरामध्ये प्रवेशासाठीचा सत्याग्रह होता. आंबेडकरांनी अस्पृश्यता निवारण्यासाठी जे लढे दिले त्यात काळाराम मंदिराच्या सत्याग्रहाचे महत्त्वाचं स्थान आहे. फक्त हिंदूंनाच नव्हे तर सत्ताधारी इंग्रजांनाही जाग यावी आणि त्यावेळच्या दलितांना, शोषितांना सर्व मूलभूत हक्क मिळावेत यासाठी त्यांनी हा लढा उभारला होता. हा लढा दोन मार्च एकोणीसशे तीसला सुरू झाला आणि पुढील पाच वर्ष चालला. त्यावेळी सत्ताधारी इंग्रजांच्या दडपशाही विरोधात काँग्रेस लढत होती, तर हिंदू धर्म मार्तंडशाही विरोधात आंबेडकरांचा संघर्ष सुरू होता. नाशिकमधील काळाराम मंदिरात हजारो अस्पृश्यांसह प्रवेश करण्याचा निर्धार डॉक्टर आंबेडकर यांनी केला. महाराष्ट्रातील हिंदूंचं नाक नाशिक तेच दाबण्याचा निर्धार डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी केला. डॉक्टर आंबेडकरांचा लढा माणुसकीचा कलंक लावणाऱ्या अमानुष, अन्यायी आणि अघोर अशा स्वदेशी सनातनी ब्राह्मणी सत्तेविरुद्ध होता.